तर मित्रांनो, मिंच्यातून आपल्याला कॉल आलेला घोणससाठी आणि आजच्या दिवसातला तिसरा कॉल. आज धारवाडमध्ये एक धामण, परत कोळवणमध्ये नाग, त्यानंतर आता परत मिंच्यातून हा घोणस. तर बघूया आता काय काय होतंय पुढं.
परवा पण अनेक मारणार गणेशच.
उचलला ना कसं एकदम हे करायची.
स्लो घेतो, स्लो घेतो.
हां, या पुढं सापाया डोळ्या बॅटरी पाडायची डोळ्यावर. ही पहिली उचला, ही खाली वडा पाहिला खापरी, ही खाली वडा.
दोघांचे पण बॅटरी डोळ्या पडावे ना.
उचलणार का ते वरनं सिमेंट नाही की. ही खापरी द्या बघू छोटी. आडवा धरा, आडवा.
आहे ना,
साप आहे तिथंच. खापरी उचला, उचला तुम्ही, उचला उचला तुम्ही, उचला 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 अजून उचला. दुसऱ्या खापरी खापरी खाली आहे पुढच्या, ती उचला खापरी पूर्ण.
ते काढतो सगळं.
निघलं सिमेंट. हे खाली लक्ष दे रे सुशा, खाली कोण आहे ना खोलीत?
खाली लक्ष द्या.
खाली लक्ष द्या रे.
पुढे सारखं आले, पुढे सारखं आले.
धर केले का?
नाही नाही, ही खापरी उचला, खापरी उचला, ही खापरी उचला. ही हातात नको,
नाही उचलत हातामध्ये, आता उचलत नाही
खाली दंगा करू नकोसा. अजून चिमट्यात पूर्ण गावा नाही साप. सुटला सुटला साप सुटला, थांबा.
मारा
वरती होती, वरती होती,
वरती नाही.
वरती जाणार, वरती जाणार. पकडा पकडा पकडा.
ओ मामा चिमटा द्या इकडे.
2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिटं.
ते वरच्या वरच्या पकडायचं जाणार.
हात लावा, हात लावा.
गेलं वरच्या वरच्या घरात गेलं. वरती गेलं, वरती गेलं, वरती गेलं, वरती गेलं ते.
कापऱ्या काढा लवकर, या काढा लवकर.
अहो याच्यात गेलं, माळ्यावर गेलं ते. नाही नाही, माळ्यावर गेलं ते,
या या पलीकडे माहिती माहिती
माळ्यावर गेलं होते. नाही नाही, वरच्या आमच्या माळ्यावर गेले दादा,
हे हे काढा, हे हे हे
वरती नाही.
आमच्या माळ्यावर गेलं वरती. बघ,
इथनं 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 काढा, इथनं खालनं.
जिन्यावरनं जा, जिन्यावरनं.
भिंतीवर ना, भिंती
आत गेलं, आत गेलं ते, आत गेलं हो, आत उतरलं, खाली उतरलं, खाली उतरलं.
खाली उतरले. होय होय, उतरले उतरले.
चला चला, गावणार.
खाली गावते ना.
हो, मी काय म्हटलं तुम्हाला, 2-2.5 फुटाचा गणज आहे.
काय
एक एक दोन मी खाली, मी खाली थांबायचं.
हे थांब, मी नीट करू काय ते. बाजूला तुम्ही इकडे, तुम्ही बाजूला.
थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
बाजूला इकडे तिकडे.
गेला सोड, गेला सोडा.
गेला.
गेला ना?
गेला ग बसा.
ते बाजूला होतो तुम्ही.
होय, आता जरा मारत नाही का?
आता सोडायचं. मारायचा.